हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, काही पण म्हणा, मराठी मुलगीचं सौंदर्य हे साडीतच खुलून दिसतं. सध्या साड्या अनेक रंगाढंगात पाहायला मिळतात. पारंपरिक डिझाईन्सपासून मॉडर्न वेस्टर्न स्टाईलमध्ये ही साड्या पाहायला मिळतात. महाराष्ट्रात आजही कित्येक महिला डेली साड्या नेसतात आणि साडीमध्ये मॉडर्न आणि स्टायलिश लुकही करतात. तर मैत्रिणींनो, तुम्हीही नवीन साडी घेणार असाल तर सध्या मार्केटमध्ये आलेल्या नवीन डिझाईनच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन एकदा नक्की पहा. सध्या अनेकींनाच मॉडर्न आणि क्लासी दिसायचं असतं. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा पॅटर्नच्या सॉफ्ट जॉर्जेट साड्या निवडायला हव्यात. हा सध्याचा ट्रेंडिंग प्रिंटेड कॅटलॉग आहे. अतिशय आकर्षक लुकचे फ्लावर प्रिंट वर्क या साडीवर केलेले आहे. व्हाईट ओझलेस साडीच्या बॉर्डरला लावलेली आहे. आणखीनच एक आकर्षण म्हणजे या साडीवर ब्युटिफुल मिरर वर्कचा कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साड्या नेसल्यावर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. त्यामुळे हाय क्लास मॉडर्न दिसायचं असेल तर अशा साड्या तुमच्याकडे असायलाच हव्यात. जर तुम्ही डिझायनर साडीचे शौकीन असाल तर हा पॅटर्न तुम्ही नक्की पाहायला हवा. ट्रेंडिंग अशा पेस्टल कलरमध्ये या साड्या आहेत. साडीवर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरीचे फ्लावर वर्क केलेले आहे, जे साडीची शोभा दुप्पट वाढवतात. याशिवाय या साडीवर सिक्वेन वर्क आहे, डायमंड वर्क आहे. साडीच्या सेम रंगाचे लखनवी थ्रेड वर्क देखील आहे. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा या साड्या आहेत. ही साडी हेवी डिझायनर वर्कची असली तरी सोबर आणि क्लासिक वाटते. जास्त वयाच्या स्त्रियांना प्रश्न पडतो की हेवी डिझायनर वर्कच्या साड्या आपल्यावर छान दिसतील की नाही, आपण या साड्या नेसाव्यात की नाही. तर अशा पेस्टल कलरमध्ये चिकन वर्कच्या डिझायनर साड्या तुमच्या एज ग्रुपला सूट होतात आणि सुंदर देखील दिसतात. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियाही अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्या नेसू शकतात. हल्ली हेवी डिझायनर वर्कचा ब्लाऊज आणि प्लेन साडीचा ट्रेंड खूप जास्त पाहायला मिळतो. तुम्हालाही अशा पॅटर्नची साडी घ्यायची असेल तर लेटेस्ट पॅटर्न नक्की बघा. या साड्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहेत. स्ट्राईप पॅटर्नमध्ये या साड्या असून कॉटनचे गोंडे देखील या साडीच्या पदराला दिलेले आहेत. या साडीवरील ब्लाऊजही ब्लॉमिंग जॉर्जेटचा असून सिक्वेन एम्ब्रॉयडरी आणि फ्लावर पॅटर्नचा आहे. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. अशा साड्या तुम्ही पार्टीवेअरसाठी, फंक्शनमध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्या नेसल्यावर खूपच यंग, स्मार्ट आणि गॉर्जस लुक मिळतो. सध्या गोल्ड क्रश अशा पॅटर्नच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या लाईट वेट आहेत. संपूर्ण साडीवर गोटापट्टीचे सुंदर वर्क असून संपूर्ण साडीवर मोरांचे बुटी वर्कही पाहायला मिळते. या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये येतो. पार्टीवेअरसाठी अशा साड्यांचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर मैत्रिणींनो, नवीन साडी खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सर्व सुंदर आणि लेटेस्ट पॅटर्न आहेत.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.